नमस्कार मित्रांनो, MT training चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. PM आवास योजनेअंतर्गत घरकुल सर्वेक्षण प्रक्रिया सुरू आहे. या घरकुल सर्वेक्षण प्रक्रियेदरम्यान हे घरकुल सर्वेक्षण प्रक्रिया कशी पूर्ण करायची, सर्वेक्षण कसं करायचं, यामध्ये कोणकोणत्या अडचणी येतात, जॉब कार्डच्या विषय असेल किंवा तुमच्या मोबाईलचा विषय असेल, या सर्व घटकांची माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून वारंवार घेत आलेलो आहोत. आता आजचा विषय की घरकुल सर्वेक्षणासाठी अंतिम तारीख कोणती, तर 30 एप्रिल 2025 ही अंतिम तारीख शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. अद्यापपर्यंत तरी असं कोणतंही अपडेट तारीख वाढण्याबाबत किंवा सर्वेक्षण करण्यासाठी मुदतवाढ देण्याबाबतचं आलेलं नाही. त्यामुळे जर आपण सर्वेक्षण करायचे बाकी असाल किंवा अद्यापर्यंत आपण सर्वेक्षण केलं नसेल तर आजच्या आज म्हणजे 30 एप्रिल 2025 पर्यंतच आपण आपलं सर्वेक्षण करून घेणं आवश्यक आहे. सर्वेक्षणासाठी मुदतवाढ मिळाली तर त्याची माहिती देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. त्यामुळे जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील अपडेट जे असेल ते आपल्याला तात्काळ मिळत राहील. आता सर्वेक्षण करताना ज्या काय अडचणी येतात, कुणाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या विविध अडचणी, कुणाला जॉब कार्डच्या अडचणी, कुणाला ऑलरेडी एक्झिटच्या अडचणी, कुणाचा सर्वे झाला, कुणाचं लोकेशन घेत नाही, या सर्व अडचणींचे प्रश्न सोडवणारा व्हिडिओ आपण याआधीच अपलोड केलेला आहे चॅनलवर. त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, आय बटनमध्ये सुद्धा दिलेली असेल, तिथून देखील तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचे प्रश्न सॉल्व्ह करू शकताय. परंतु तुम्ही जर अद्यापपर्यंत सर्वेच केला नसेल, काही विविध अडचणीमुळे असेल, काही कारणामुळे असेल, जर सर्वे केलाच नसेल तर तुमच्याकडे आजचा एक शेवटच्या दिवसाची संधी आहे सर्वेक्षण करण्यासाठी. लक्षात घ्या, घरकुल सर्वेक्षण का महत्त्वाचं आहे, तर घरकुल सर्वेक्षण महत्त्वाचं म्हणजे प्रपत्र ड यादीमध्ये ज्या नागरिकांचे नावे असतील त्याच नागरिकांना पुढील टप्प्यामध्ये घरकुल दिलं जातं. तुम्ही पात्र असून देखील जर तुमचं प्रपत्र ड यादीमध्ये जर नाव नसेल तर तुम्हाला घरकुल मिळतच नाही, हे तुम्हाला याआधी सुद्धा माहीत असेल. तुमच्या जवळचा ग्रामसेवक आहे, तुमच्या जवळचा सरपंच आहे, या सर्व गोष्टी तुमच्या ठीक आहेत, परंतु जर तुमचं प्रपत्र ड या यादीमध्ये जर नावच नसेल तर तुम्हाला घरकुल मिळत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे प्रपत्र ड यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. ते यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी तुम्हाला सर्वेक्षण करणं आवश्यक आहे. याआधी आपण प्रपत्र ड ची यादी आधी लिहून दाखल करत होतो, त्यानंतर ती व्हेरिफिकेशन होत होती, परंतु आत्ताच्या सिस्टममध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी करू शकता. तुम्ही मागणी करू शकता घरकुलची. प्रपत्र ड एक मागणी पत्र असतं, त्या मागणी पत्राच्या आधारे तुमची फेर तपासणी केली जाते. फेर तपासणी अंतर्गत तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला लाभ दिला जातो. त्यामुळे लक्षात घ्या, अद्यापर्यंत जर आपण सर्वेक्षण केलं नसेल तर तुमचं सर्वेक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वेक्षण करताना कोणती काळजी घ्यायची, सर्वेक्षण करताना कशी माहिती भरायची, कोणत्या माहिती कुठे कशी भरायची, याचे सर्व व्हिडिओ आपण वारंवार टाकत आलेलो आहोत. ते व्हिडिओ जर पाहिले नसतील तर एकदा व्हिडिओ पहा. सर्वेक्षण करताना काही अडचणही येत असेल कमेंटच्या माध्यमातून विचारा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला WhatsApp ग्रुपची लिंक दिलेली, त्या ठिकाणाहून ग्रुपमध्ये जॉईन होऊन तुम्ही आम्हाला मेसेज करून देखील विचारू शकता काय अडचण येत असेल तर. याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही प्रॉब्लेम असतील तेही विचारू शकता. आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्या नागरिकांनी अद्यापर्यंत आपला घरकुल सर्वेक्षण पूर्ण केले नाही किंवा घरकुलचं सर्वेक्षण केलंच नाही. अशा नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला, दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल, चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल, आपलं नेहमीप्रमाणेच व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून येणार प्रत्येक नवनवीन आणि महत्त्वाचा आपल्यासाठी महत्त्वाचा असणारा अपडेट आमच्याकडून आपल्याला तात्काळ मिळत राहील. चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.